पराठ्याचे असंख्य प्रकार बनवता येतात. याआधी पण आपण बरेचसेच असे पराठ्याचे रेसिपी बघितलेले आहेत. आजचा हा पराठा एकदम वेगळा आहे. नेहमी आपण भाज्यांचे असे पराठे बनवतो, हा पराठा त्यापेक्षा खूप वेगळा आहे. या पराठ्यामध्ये कुठलीही भाजी नाहीये. कशाचा मी हा पराठा बनवते ते मी पुढे सांगेनच. तर त्यासाठी सगळ्यात आधी आपल्याला छान मऊ अशी कणिक मळून घ्यायची आहे. गहू पीठ फक्त घेतलंय, त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आणि नेहमी आपण चपातीसाठी किंवा पराठ्यासाठी जशी कणिक मळतो अगदी छान तशीच कणिक इथे मळून घ्यायची आहे. इथे मी कणिक मळून घेतली आहे. बाकीची तयारी होईपर्यंत कणिक भिजली जाईल चांगली, त्यामुळे झाकून ती मी बाजूला ठेवली. इथे आता मी मूग डाळ घेतली आहे. ही मूग डाळ एका कापडामध्ये घेऊन थोडीशी मी पुसून घेते किंवा हवं तर तुम्ही वेळ असेल तर धुवून चांगली सुकवून घेऊ शकता. याला मी पावडर वगैरे लावली नाही आहे, त्यामुळे फक्त कापडाने एका पुसून घेतली. कढईमध्ये ही आपल्याला मूग डाळ घालून घ्यायची आहे. अर्धी वाटी घेतली आहे मी. आणि ही डाळ भाजत असताना अगदी आपल्याला लालसर खूप जास्त भाजायची नाही आहे, गॅस कमी ठेवायचा आणि हलकासा याचा रंग बदलेपर्यंत फक्त आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. ही डाळ आता मी काढून घेते आणि पूर्ण थंड करून घेते. थंड झाली की ही एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायची आणि याची आपल्याला पूड बनवून घ्यायची आहे. ही बारीक केलेली मूग डाळ मी एका प्लेटमध्ये काढून घेते. यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. तीळ घातलेत मी अर्धा चमचा, जिरेपूड अर्धा छोटा चमचा, आवडीनुसार मसाले कमी जास्ती किंवा अजून काही घातलेत तरी चालेल. अर्धा चमचा लाल तिखट आणि पाव चमचा हळद घातली, अर्धा चमचा चाट मसाला आणि थोडेसे जिरे घातलेत. हिंग थोडासा घालायचा आहे आणि यामध्ये धणे मी जाडसर असे कुटून यामध्ये घातलेत. एक चमचा यामध्ये कच्चंच तेल घालायचं आहे, हवं तर तुम्ही तूप पण घालू शकता. थोडीशी कोथिंबीर घालायची आणि हे सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं. हे तेल, मीठ, मसाले या मूगडाळीच्या पिठाला सगळं लागलं गेलं पाहिजे. मला इथे तेल अजून थोडंसं कमी वाटतंय, पीठ जास्तीच कोरडं वाटतंय, त्यामुळे अजून एक चमचा फक्त तेल मी यामध्ये घालतीये. परत सगळं हे चांगलं मिक्स करून घ्यायचंय. इथे कणिक चांगली भिजली गेली आहे. छान असं याचा आता उंडा करून घ्यायचा आहे, म्हणजे यामध्ये स्टफिंग भरण्यासाठी हे थोडंसं खोलगट करून घ्यायचं आहे. एक छोटासा गोळा करून घेतलाय मी आणि अशा पद्धतीने याला छोटासा खोलगट भाग करून घ्यायचा आणि त्यामध्ये हे स्टफिंग भरून घ्यायचं. स्टफिंग असं बाइंड होत नाही, ते मोकळंच राहतं, त्यामुळे अशा पद्धतीने दाबून दाबून त्या कणकेमध्ये आपल्याला हे भरून घ्यायचं आहे. आणि वरच्या बाजूने अशा पद्धतीने त्याला एकत्रित करून हे पॅक करून घ्यायचं आहे. वरती जी एक्स्ट्राची जी कणिक आहे ती मी काढून टाकतीये. अशा पद्धतीने हे पॅक करून घ्यायचं आणि हातावरती थोडंसं प्रेस करायचं, म्हणजे आतलं जे स्टफिंग आहे ते सगळीकडे एकसारखं पसरलं जातं या पद्धतीने. आता हे आपल्याला गहू पिठामध्ये बुडवून घ्यायचं आहे आणि याचा पराठा लाटायचा आहे. अगदी हलक्या हातांनी लाटायचा, फुटता कामा नये.
थोडासा जाड, म्हणजे चपातीपेक्षा पराठा थोडा जाड असतो, अशा पद्धतीने मी हा पराठा लाटून घेतलाय. एका बाजूला तवा गरम करून घेतलाय, त्याच्यावरती थोडंसं तेल किंवा तूप सोडून घ्यायचंय, म्हणजे पराठा तव्याला चिकटणार नाही. आता यामध्ये पराठा टाकून घ्यायचा आणि लो हीटवरती हा पराठा छान खरपूस भाजून घ्यायचा आहे. बाकीचे पराठे किंवा चपाती कशी आपण पटकन मोठ्या गॅसवरती भाजून घेतो तसं भाजायचं नाही आहे. याला मी तूप लावून घेते दोन्ही बाजूला. तुपामुळे खूप मस्त अशी याला चव येते, त्यामुळे आवर्जून यासाठी तूप वापरा. आणि बऱ्यापैकी थोडंसं मी जास्ती तूप वापरलं आहे, मस्त टेस्ट लागते. यामध्ये आपण चाट मसाला पण घातलाय. तुम्हाला जर चाट मसाला नसेल घालायचा, थोडासा लिंबाचा रस घालू शकता, कारण थोडीशी आंबट चव असेल ना तर मस्त चटपटीत असा हा पराठा लागतो. अगदी छान लो हीटवरती पूर्ण मी खरपूस हा पराठा भाजून घेतलाय. तुम्हाला जर पराठा नसेल बनवायचा तर सेम अशीच याची पुरी पण बनवू शकता. असंच मी स्टफिंग बनवून घेतलं, फक्त छोटा गोळा घ्यायचा आणि हा पिठावरती लाटून घ्यायचा. अगदी हलक्या हाताने लाटायचं आहे, पण बऱ्याचदा पुरी बनवली की ती फुटण्याची शक्यता असते आणि ती फुटली तर त्याचं स्टफिंग सगळं तेलामध्ये पसरू शकतं, त्यामुळे थोडीशी अशी जाडच पुरी लाटायची आणि गरम झालेल्या तेलामध्ये तळून घ्यायची. मी थोडीशी मोठीच पुरी लाटली आहे. मला पुरीपेक्षा पराठा जास्ती आवडला. तुम्हाला काय आवडलं मला कमेंटमध्ये नक्की सांगा. पुरी पण दोन्ही बाजूनी छान अशी मी तळून घेतलेली आहे. नेहमीपेक्षा वेगळ्या पद्धतीचा हा असा पराठा तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. अगदी छान खुसखुशीत असा हा पराठा तयार होतो. कशी वाटली तुम्हाला रेसिपी कमेंट करून सांगा. रेसिपी थोडीशी जरी आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. पुन्हा भेटू एका नवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.